नमस्कार, मी रमेश नागनाथ बारसकर, वंचित बहुजन आघाडीचा माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार. इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांना आजपर्यंत आम्ही सवर्णांचे प्रतिनिधित्व करता असं समजत होतो, मानत होतो, पण आज ते पूर्णपणे उघडे पडलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीबद्दल हे खोट्या बातम्या पसरवत आहे. ज्या वेळेला ओबीसीचं आंदोलन चालू होतं त्यावेळेला वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट भूमिका घेतली. ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका घेतलेली असताना शासन आज सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढत आहे. सत्तावन्न लाख सर्टिफिकेट हे रद्द करा अशा प्रकारची वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट भूमिका घेतलेली असताना इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, हे खोट्या बातम्या पसरवत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ह्या खोट्या बातम्यावर आपण विश्वास ठेवला नाही पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.